नमस्कार लेट, लेट येतो लवकर आजचा बाजार आजचा बाजार दादा चांगला झाला माल कमी होता पण बाहेर होईल लोक आली लांबून पार ए दादा लावील गेले लांबची लोकले लांब बावीस हजार बाट ठरले मग कोणतं गावी कळलं नाही मला कुठला तुम्ही लावील या इकडे या डायवर इकडे या तुम्हाला अडचण नाही पुढे या इकडे अनवर शेटला पहिले दिलं शे अनवर शेट चाळीस गावल गावल गावला एक नंबर व्यापार करता चाळीस गावला चाळीस दिले मंडळी कुठले तुम्ही यवतमाळ आपल्या भागात लांबून लोक यायला बरं बर आणि आपलं नाव झालं साहेब आता नाव झाल्यामुळं गाडा मालक आपलं बैल देतात आणि आपण त्यांना बैल विकतो आता तुमचं कसं आहे आता तुम्ही गाडा मालक सांगा जरा थोडा परिचय तुमचा तुम्ही मंत्र्यांपर्यंत तुम्ही चांगल्या सर्व शेतकरी समाजामध्ये तुम्ही वावरलेत आजचा बाजार असा झाला दादा आजचा बाजार ताल दोन तास सकाळी उचलला आता जरा थोडा रिवस वाटतो शेतकऱ्याचे बैल घेऊन झाल्यामुळं आता थोडे लोक कमी व्हावेत बैल मागायला लागले आणि शेत पावसाची गरज आहे आज चांगल्या बैलाची किंमत काय चाळीस हजार पंचाळीस हजार चांगल्या बैल चांगला बैल तुअर चांगला बाईक पंचाईला विकतो आजही पण त्याला खांद पाहिजे शेतीसाठी शेतीसाठी पाहिजे आता रेस कमी बंद झाल्या आता हा विकला शेतकऱ्याला दादा एक मिनिट शेतकरी बैल बैलकवड्याला घेतला तेवीस दोनशे सांगोला आता बैल कशासाठी घेतलं शेतीसाठी तब्येत जरा खराब आहे ना खराब आहे म्हणून आपण एका विकले कुठल्या गावाला जायचं जिल्हा सोलापूर सोलापूर किती बैल घेतली एकच घेतला एक बैल लांबून आले शेतीला तिकडे बैल नाही बेल्ल्याचा दादा नमस्कार तुम्ही बेल्ल्याच्या बाजारामध्ये किती वर्ष व्यवसाय करता मी वीस वर्ष आले तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा संतोष रुपये कपल पिंगळे मुडगाव काय बेगमन सर वापर करतो इथं लांबून लांबून लोक आपल्या दावणीवर येतात आज सतरा बैल होती सतरा बैलातलं काहीही बैल राहिला नाही साहेब आहेत त्यांनी मोजले होते त्यांना विचारा एकही बैल राहिला नाही बैल चांगली असल्यामुळं ले लगेच खरेदी लगेच विक्री चालू राहते शेतकरी समाज आपल्याला गाडा बायलामुळं वावरल्यामुळं मला हाक मारून बैल देतो आणि हाक मारून बैल दिल्यामुळं मला या माल इथं विकला का दोन रुपये मिळतात किती पैसे कमवले आता त्याला पैसे तुलना लावले काय वरत वाटा होतो आणि तोट्याचा हिसाब लावल्यावर लोक म्हणणार व्यापारी खराब बोलत नाही त्यापेक्षा दोन रुपये मिळले असं समाधान मानून मी बैल व्यापार करतो बेलेच्या बाजारामध्ये आहोत पाऊस पडत नाही शेतकऱ्याचं लक्ष आकाशाकडे लागलेलं ला आहे दे आभाळामध्ये ढग देखील येत आहेत वाहून जातात पाऊस पडत असल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आज बेलेच्या बाजारामध्ये बैलांची आवक देखील कमी झालेली आहे आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत जर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया पाऊस पडत नाही आज बैल्याचा बाजार भरलेला आहे काय परिस्थिती आहे बैलांना कशी मागणी आताच मी आलोय काय माहित नाही काय दादा तुम्ही काय सांगाल पाऊस पडत नाही याला बाजार मार्केट काय पाऊस पडत नाही बाजार बैला कशा किमती आहेत यांना माहिती आहे आपण दादा दादा पाऊस म्हणजे मृग नक्षत्र गेलं रोहिणी नक्षत्र गेलं आता आद्रा नक्षत्र सुरू झालं आपण आकाशात पाहतोय ढग येत निघून जात आहेत आज बैलाचा बाजार आहे शेतकऱ्यांना अपेक्षा असते बैल घ्यावेत शेतीची मशागत करावी परंतु पाऊस नसल्यामुळे बाजारावर काही परिणाम झालाय काय ना परिणाम आहे ना कमी माल ओपतो आणि सगळ्यांना अपेक्षा असती घ्यावा म्हणून पण निसर्ग पडत नाही त्याच्यामुळे घेत नाही सध्या काय बाजार हो काय अला सांगत आजची आवक काय सांगते कमी आवक दिसते कमी कमी आवक कमी कशामुळे पावसामुळे तुम्ही कुठून आले आम्ही इथून पारनेर कळस पारनेर म्हणजे खासदार लंकेंच्या गावावरून तालुक्यातून काय कशामुळे अशी परिस्थिती बदलली दोन नक्षत्र गेली तरी सोड कोरडं वातावरण काय कलि अरे <laughs> आपल्याला पोरांशी गप्पा मारूया मित्र पाऊस पडत नाहीये पाऊस पडायला हवा आज आपण बेल्ल्याच्या बाजारामध्ये आहोत आजची काय परिस्थिती बाजाराची काय परिस्थिती डाऊन आहे बाजारात काय बैलगाड्याचं नाद आहे का आहे ना आता बैलगाड्यामुळं तरुण पोरं बिघडतात अशी पण चर्चा होती नाही असं नाही काय अरे टप्पावर बसतात आपण आता परवाच पाहिलं पलटणचं प्रकरण बैलाच्या किंमतीवर काय वाद झाला कसं घडलं ते व्यवहारावरून घडले ते बैलाच्या व्यवहारावरनच ना म्हणजे कुठं चाललंय सगळं चाललंय जरा वेगळ्या दिशेने चालले थांबलं पाहिजे का आता हल्लीची तरुण पिढी या बैलांच्या शर्यतीमुळे कुठेतरी नादाला लागते असं वाटतंय वाईट वर्णाला वाईट वर्णा लागत नाही असं ते म्हणतायत आपण बघूया इतर शेतकरी बांधवांना आजच्या या बैलाच्या बाजारांबद्दल काय वाटतंय बैलाच्या बाजारांना कसा प्रतिसाद मिळतोय दादा कुठून आले काय आजच्या बाजाराची काय परिस्थिती बाजाराची आलाव काय कमी जेवले आता सध्या काय आवक नाही आवक नाही बाजार पण जरा ढवलेची आता गिरायक नाही काय गिरायक नाही आता उरकला आता सगळ्या पेरण्या पिरण्या झाल्या काय आता इथे पेरण्या झाल्या पाऊस कुठे पाऊस आमच्या भागात चालत पेरण्या तुमच्याकडे झाल्या कुठे आम्ही व्यायत तालुका खेड जिल्हा पुणे तिकडे पेरण्या झाले तिकडे पाऊस चांगला इकडे पाऊस इकडे आपण पाहतो इकडे शेतकरी आता पावसाची प्रतीक्षा करतोय जर पाऊस वेळेवर पडला नाही तर शेतकरी अडचणीमध्ये येऊ शकतो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेब आहेत साहेब साहिवा आजच्या बाजाराची काय परिस्थिती आहे प्रथम वाणी साहेब तुम्ही बाजारात आलात तुमचं मी मार्केट कमिटीच्या वतीनं स्वागत करतो आज परिस्थिती अशी झालेली आहे पावसाने लाबू गेलेला आहे लोकांचा काही भागात तीरण झालेला आहे त्यामुळं गिराईक कमी आहे आणि बाजारामध्ये आज गिराई कमी असल्यामुळं बैलांना थोडीफार म्हणलं तरी मंदी आहे आणि चांगल्या बैलाला ती जी पण आहे अशा दुहेरी संकटामध्ये हा बाजार आता चाललेला आहे परंतु पाऊस जर झाला तर शेतकरी समाधानी झाला त्याला माल घ्यायला जरा रूप वाटतो आणि जो विकायला माल काढला तो माल विकायचा बंद होतो आणि पाऊस नसल्यामुळं आज बाजारची परिस्थिती वाईट आजची साधारण आवक काय असेल आवक साधारणतः एक सातशे आठशे बैल असेल चांगल्यात चांगला बैल केवढ्याला जातो चांगल्यात चांगली जोडी एक लाखापर्यंत जाते आता हा बेल्याचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचितच नाही तर सुपरिचित आहे किती वर्षापूर्वी हा बाजार सुरू झालाय हा बाजार जवळजवळ आमच्या पूर्वी हा बाजार, बाजार ताब्यात नंतर एकोणीसशे सत्तर साली हा बाजार मार्केट कमिटीच्या ताब्यात गेला आणि तेव्हापासून हा बाजार या ठिकाणी चांगल्या अवस्थेत चालू आहे साधारण दर सोमवारी किती रुपयांची उलढाल होते या ठिकाणी चांगला बाजार जर भरला शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याची उलाढालमध्ये कमीत कमी तीन चार कोटी रुपयाचा व्यवहार आता निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय आता मृग नक्षत्र गेलं रोहिणी गेलं आद्र नक्षत्र सुरू होऊन चार दिवस झाले पाऊस काय पडेल आता पाऊस हा निसर्गाच्या हातात आहे पाऊस का पडेल आता काय तुमच्या आणि माझ्या हातातला प्रश्न नाही हवामान खाते रोज सांगते पाऊस चालू होईल पाऊस चालू होईल याची वाट शेतकरी पाहत आहे भाऊ नमस्कार नमस्कार काय बेलेच्या बाजारामध्ये आले किती दिवसांपासून येतात तीस वर्षापासून दर सोमवारचा धंदा किती होतो अडीच तीन हजार रुपये शिल्लक किती राहतात हजार पंधराशे राहतात दर सोमवारी काय काय विक्री करतात शेंगाची विक्री फक्त शेंगाच शेंगा आणता कुठून संगमनेर संगमनेर बर बर शुभेच्छा तुमच्या व्यवसायाला बाबा नमस्कार कुठून आले खामुंडी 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 काय बैलाची किंमत काय सांगितली काय गिरायक लागत नाही ला का केवढ्याला मागतायत बेचाळीस ला काय लोक असं म्हणतात त्यांनी शरद पवारांकडे परत यावं <laughs> हा लोकांची अपेक्षा आहे ना पवार सभांकडे आले तर विजयझोन स्पॉर सभांग विजय झोन बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका